मी सौ विमल लिपारे विठ्ठलाचं एक भजन म्हणत आहे. सूर्यकिरणांनी उजळली हो पहाट, यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात. सूर्यकिरणांनी उजळली हो पहाट, यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात. आषाढी कार्तिकी भक्त येती, विठूचे माझ्या दर्शन घेती. आषाढी कार्तिकी भक्त येती, विठूचे माझ्या दर्शन घेती. गर्दी झाली हो झाली अशी लाखात, गर्दी झाली हो झाली अशी लाखात. यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात, यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात. सावळी मूर्ती मंदिरी, विठूची कीर्ती जगभरी. सावळी मूर्ती मंदिरी, विठूची कीर्ती जगभरी. दीन दुबळ्यांचा देव तो पंढरीनाथ, दीन दुबळ्यांचा देव तो पंढरीनाथ. यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात, यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात. टाळ मृदुंगाचा नाद घुमतो, विठ्ठल नामाचा गजर होतो. टाळ मृदुंगाचा नाद घुमतो, विठ्ठल नामाचा गजर होतो. भक्त आळवीती आळवीती दिनरात, भक्त आळवीती आळवीती दिनरात. यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात, यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात. सूर्यकिरणांनी उजळली हो पहाट, सूर्यकिरणांनी उजळली हो पहाट. यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात, यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात, यात्रा विठूची भरली हो पंढरपुरात. पंढरीनाथ महाराज की जय.